वाल्मिक कराड यांना परवा ते स्वतः सरेंडर झाले याच्यातल्या काही गोष्टी बारकाईने जर बघितल्या तर त्या दिवशी एक सरकारी वकील देशपांडे यांनी हा खटला याच्यामध्ये उभा राहायला नकार दिला हा कोणत्या कारणाने नकार नकार दिला याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे भीतीमुळे दिला की काही तत्वनिष्ठ वकील आहेत देशपांडे साहेब त्याच्यामुळे त्यांना या खटल्यात उतराव वाटलं नाही परंतु ते गव्हर्नमेंट लिडर आहे त्याच्यामुळे त्यांनी उतरायला पाहिजे होत परंतु याची खातर जमा केली पाहिजे सरकारने की या याच्यात यांनी नकार का दिला दुसरी गोष्ट एसआयटी दोन लागलेल्या आहेत याच्यातले अधिकारी मेजॉरिटीनं बीडचे आहेत केचच्या कोर्टात ज्या केच पोलीस स्टेशन यांच्यावर गुन्हा दाखल करायला तयार नव्हतं जे पोलीस स्टेशन यांच्या इशाऱ्यावर नसतं वाटतं त्या ठिकाणचे लोक त्या ठिकाणची सी आय टी त्या ठिकाणची एस आय टी जर अधिकाऱ्यांचं नाव मी आज बघितलं वाचलं सगळं तर याच्यामध्ये मेजॉरिटी लोक बीडचे माझं याच्यातलं स्पष्ट मत असं आहे की याच्यामध्ये राज्याचा एखादा वरिष्ठ अधिकारी याच्यामध्ये असला पाहिजे एक स्वतंत्र टीम राज्याची त्याच्यामध्ये असली पाहिजे आणि हा खटरा ऐवजी बीड जिल्हा सोडून मग संभाजीनगर असेल पुणे असेल नगर असेल इतरत्र चालवला पाहिजे कारण ज्या ठिकाणचे पोलिसच आरोपी बरोबर बसतात उठतात ज्या ठिकाणचे पोलीस तपास करायला तयार नाही आणि अशाच पोलिसांकडे पुन्हा एकदा तपास दिला तर मला वाटतं हे सगळं काही स्टोरी रायटिंग व्यवस्थित केलेली आहे एका फ्रेम मध्ये बसवलेली आहे काही दिवस जाऊ द्यायचं नंतर काही दिवसांना पुन्हा एकदा आरोपीला बाहेर काढायचं अशा प्रकारची स्टोरी तयार केलेली काय अशा प्रकारची शंका सुद्धा ओव्हरऑल सगळ्या आरोपीच्या बॉडी लँग्वेजवरून लक्षात येते अजूनही मोबाईल जप्त केला या मोबाईल मध्ये काय काय कोणाकोणाचे फोन आले कोणाकोणाचे जाहीर केले नाही मला वाटतं हे जाहीर करायला पाहिजे कोणी म्हणेल मी या खटल्यामध्ये नाही मी याच्यामध्ये नाहीये परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा सपोर्ट असणारा सहभागी असणारा सुद्धा या खटल्याचा आरोपी होऊ शकतो नव्हे तो झालाच पाहिजे आणि म्हणून या सगळ्या आरोपींचे मोबाईल जप्त झाले याच्यामधले व्हिडिओज काय आहे यांना कोणाकोणाचे फोन आले कारण तीन तासाचा काळ मधला आहे या तीन तासाच्या काळामध्ये काय काय झालं हे सगळ्यात महत्वाचं आहे हे लवकरात लवकर बाहेर येण्याची सुद्धा आवश्यकता आहे म्हणजे याच्यातला सगळ्यात महत्वाचं या सगळ्या टीम आहे याच्यामध्ये महाराष्ट्रातले तरबेज अधिकारी याच्यात नियुक्त केले पाहिजे आणि हा खटला बीड जिल्ह्याच्या बाहेर चालला पाहिजे आणि देशपांडेचे तिथले गव्हर्नमेंट लिडर आहेत त्यांनी खटला चालवण्यास का नकार दिला याची सुद्धा माहिती घेतली पाहिजे अशा प्रकारची सुद्धा मागणी मी राज्य सरकारला करेन हे पा सुरेश धसांचा इशारा कोणाकडे सुस्पष्टपणे कारण वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे जवळचे आहे आणि स्पष्टपणे मला आका पाका मी काही म्हणत नाही की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची जवळीक आहे हेच त्यांना म्हणायचं आहे पोलिसांनी याची या अशा सगळ्या वक्तव्याची दखल घेतली पाहिजे कारण मला तरी लुटूपुटूची लढाई वाटू लागलेली अटकेनंतर स्वतःहून चौदा दिवस आणि तुम्हाला चांगला आठवत असेल आपल्यातले बरेच जण नागपूरला होते मी अधिवेशनात वाल्मिक कराड नागपूर जवळ एका फार्म हाऊस वर आहे असा आरोप केला होता आणि सगळ्या तपासात आता बाहेर येतोय की वाल्मिक कराड अधिवेशन काळात तिथं होते म्हणजे माझा आरोप सत्य होता एक पण आणखी सांगतो की आतापर्यंत मला कधीही एकाही पोलीस अधिकाऱ्याचा फोन नाही आला की तुम्ही हा आरोप केला होता कोणत्या आधारावर केला होता काय आधारावर केला होता मात ही पोलिस यंत्रणा आपली याचाच अर्थ जर पोलिसांना शोधायचं असतं तर त्याच वेळेस त्याच दिवशी त्या क्षणाला हो कारण बऱ्याच वेळेस राज्य सरकार अशा पद्धतीनं सभागृहात बोलल्यानंतर ताबडतोब याच्यासाठी पावलं उचलत असतं सभागृहात बोलण्याला एक अर्थ असतो एक ताकद असते आणि ते बोलल्यानंतर राज्य सरकार इमिजिएट या विषयानं तपास करत असतो किमान चौकशा करत असत परंतु मी त्या दिवशी अधिवेशना नंतर सुद्धा आपल्याला सांगितलं होतं की मला साधा फोनही कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याचा आला नाही परंतु आता तपासातून हे स्पष्ट होतंय की वाल्मिक कराड नागपूरमध्ये होते हे पण कोणाला भेटण्यासाठी आले होते मला जी माहिती आहे तुम्ही ज्यांचं माहितीये घेत दिवस अधिवेशनाला आलेच नाही कुठे होते हाय प्रश्न केला पाहिजे ना तुम्ही तपासलं पाहिजे पत्रकारांनी

त्याच्याविषयी मी नाही म्हणणार नाही परंतु त्याच्याविषयी सुस्पष्टपणे भूमिका आपली मांडली पाहिजे परंतु जे मागच्या पाच वर्षातलं दहा वर्षातलं बीडमधील वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे म्हणजे कित्येक वेळेस पोलीस अधिकाऱ्यांना कलेक्टरांना आदेश वाल्मिक कराड देत होता धनंजय मुंडे देत नव्हते अशा प्रकारची स्थिती आहे आणि वाल्मिक कराडचा आदेश म्हणजे धनंजय मुंडेचा आदेश अशा पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये एक जनरली समज आहे नव्हे तसंच होत आलेलं आहे आतापर्यंत नवे त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा असं होत आलेलं आहे आतापर्यंत मग ते जवळच्या आहे त्यांच्या मला माहिती नाही मला अंतर्गत काही माहिती नाही परंतु अशा पद्धतीने आरोप असल्यावर त्या मंत्र्यांनी त्या पदावर राहता कामाने असं मला वाटतं

अतिशय सक्षम यंत्रणा आहे महाराष्ट्र पोलिसांना आपण दोष देऊ शकत नाही एवढी ताकद सक्षमता आपल्या पोलिसांमध्ये आहे या पोलिसांनी ठरवलं तर स्वर्गातून आणि भूलोकातून ते आरोपीला शोधून आणू शकतात एवढी ताकद आपल्या पोलिसांची आहे परंतु ज्या अर्थी त्यांनी एवढ्या दिवस त्यांना शोधलं नाही याचा अर्थ कुठेतरी याच्यामध्ये राजकीय एक हस्तक्षेप होता पोलिसांच्या कामात राजकीय हस्तक्षेप झाल्यावरच असं होऊ शकतं नाही तर आपल्या पोलिसांना गुन्हेगारापर्यंत आणि गुन्ह्यापर्यंत पोहोचवायला थांबवणारी तक तरी या हिंदुस्थानात तरी नाहीये एवढी सक्षम आपली पोलीस आहे परंतु ज्यावेळेस राजकीय वरद असत असतो त्याच वेळा या पोलिसांचं काय होतं हे आपण बघितलेलं आहे